आमचे जे आमदार आहे वरुड तालुक्याचे, मोर्शी तालुक्याचे, यांना फक्त जिथं हे मिळत असन, गरिबाच्या टाळूवरचं जिथं लोणी खायला मिळत असन तिथंच तो हात टाकते.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. आज वरुड पंचायत समिती येथे अर्चनाताई मुरुमकर यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सतीश देशमुख यांच्या हलगर्जीपणामुळे राज्य सरकारने घरकुलाचे पाठवलेले पैसे परत गेले. गटविकास अधिकारी सतीश देशमुख यांच्यावर कारवाई करण्यासाठी व हक्काचे पैसे परत आणण्यासाठी भाजपाने एक तास ठिय्या आंदोलन केले.
घरकुलचे पैसे अडवणाऱ्या बीडीओचा निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा, निलंबित करा.
सतीश देशमुख बीडीओ यांचा, शेतकऱ्याच्या टाऊवरचं लोणी खाणाऱ्या बीडीओंचा
शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या आमदाराचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या आमदाराचा,
निषेध असो. बीडीओ सतीश देशमुख साहेबांचा.
पाच दिवसचा अल्टिमेट तुम्हाला दिला. सहाव्या दिवशी भारतीय जनता पक्ष आणि जन जनार्दन तुमच्या कॅबिनला लॉक ठोकल्याशिवाय राहणार नाही.
आणि आमच्याकडून शांततेची अपेक्षा करायला नको. आज जेवढं शांततेत आहे त्याच्यापेक्षा अजून शांत आम्ही राहू शकत नाही.
जनतेला वेठीस धरणाऱ्या आमदाराचा, जनतेला वेठीस धरणाऱ्या निष्क्रिय आमदाराचा, प्रशासनावर लक्ष नसणाऱ्या निष्क्रिय आमदाराचा.
नौटंकी बाज आमदाराचा, पैसे खाणाऱ्या आमदाराचा.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज पंचायत समिती वरुड येथे शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे जमलेले आहेत. त्यांनी ठिय्या आंदोलन करत आहे. नेमकं आपल्यासोबत अर्चना मुरुमकर आहे, काय सांगू शकाल, काय विषय होता?
निष्क्रिय आमदारामुळे सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार आठशे बावन्न रुपये परत झाले गेले. आणि याच्यामध्ये जो बी डी ओ आहे सतीश देशमुख हा पण सामील आहे, कारण ज्यावेळी डी एस सी लावायची होती त्यावेळेस ह्या सुटीवर गेला होता. घरकुलचा प्रश्न एवढा गंभीर आहे आणि आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी घर घर सर्व जन जन समुदायाला आवास मिळाला पाहिजे याच्यासाठी केंद्रातून पैसा येते, याच्यासाठी का ते लोक आवास वंचित राहिले पाहिजे नाही. परंतु आमचे जे आमदार आहे वरुड तालुक्याचे, मोर्शी तालुक्याचे, यांना फक्त जिथं हे मिळत असन, गरिबाच्या टाळूवरचं जिथं लोणी खायला मिळत असन तिथंच तो हात टाकते, नाही ना बाकीच्या तिथं तो ना आजपर्यंत त्यांनी बी डी ओ बी डी ओ हा बी डी ओ साहेबाची मिटिंग घेतली ना तहसीलदाराच्या मिटिंगा घेतल्या ह्या पाच वर्षात. फक्त यांना असे कामं टाकण्याचा प्रयत्न केला जिथं त्याला करोडोनं पैसे मिळत असेल. मी मिटिंगा ज्या ज्या गावात गेली त्या त्या गावात महिला माझ्या मगी भगिनी माझ्या जवळ आल्या, म्हणे मॅडम पहा म्हणे हे घर आम्ही उकलून ठेवलेलं आहे म्हणे, पंधरा हजार आमच्या खात्यात पडले पडले म्हणे, तेव्हापासून एक रुपयाही आमच्या खात्यात आलेला नाही आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने हा निर्णय घेतला की दे सतीश देशमुख यांच्यावर कारवाई करा, कारवाई करून त्याला निलंबित करा, का याच्यानंतर तो कोणत्याच तालुक्यामध्ये जाऊन लोकांचं नुकसान करणार नाही. आम्ही अल्टिमेट दिला आहे पाच दिवसचा, आज पंचवीस तारीख आहे, तीस तारखेला अगर त्याच्यावर कारवाई झाली नाही, आमचे पैसे परत आले नाही तर आम्ही इथं टा ताला ठोक आंदोलन करू, ताला ठोक आंदोलन करू आणि ह्या अधिकाऱ्याला कोणतंच काम करू देणार नाही.
आपल्या
नौटंकीबाज आमदाराचा.
आपल्यासोबत सोंडेताई, काय सांगू शकाल तुम्ही?
आता जे तुम्हाला सांगितलेलं आहे अर्चनाताईंनी एक, तर या गोष्टीला अनुसरूनही हे आम्हाला सांगायचं आहे की हा जो आमदार आहे याला फक्त जिकडनं कमाई मिळाली, जिकडनं कमिशन मिळालं तिकडचे तो कामं करतो. संजय गांधी योजनेची सुद्धा त्यांनी आजपर्यंत मीटिंगसुद्धा घेतलेली नाही. याच्यामुळे संजय गांधीचे सुद्धा असेच हाल आहेत. आणि याच्याचमुळे आम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर का विकास पाहिजे असेल, तुम्हाला जर का कुठेतरी सुधारणा पाहिजे असेल तर आजही संधी आहे, आजही तुम्ही संधी साधा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपला योग्य उमेदवारच निवडून द्या. परत याच्या नौटंकीला बळी पडू नका. मी हे लोकांना आश्वासन देते की जो कोणी उमेदवार राहील तो योग्यच राहील. त्याच्यामुळे पुन्हा एकदा नौटंकीबाज आमदाराचा, नौटंकीबाज आमदाराचा.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेश्वर खासबागे सर आहे, काय सांगू शकाल, काय विषय होता सर?
ज्या काही मागण्या आम्ही इथे ठेवलेल्या आहे, जे काही आमचे भाजप भाजपचे पदाधिकारी आहे, या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही तीस सप्टेंबरला आम्ही या पंचायत समितीला ताला ठोक आंदोलन करू. या अगोदरसुद्धा विहिरीचे काही हप्ते राहिले होते, तेव्हासुद्धा आम्ही तर दोन वेळ आलो, परंतु बेजबाबदार बी डी ओ यांनीसुद्धा आम्हाला त्यावेळेसही टोलवाटोलवीचे उत्तर दिले व या अगोदरसुद्धा एवढी मोठ्या स्वरूपाची रक्कम येऊन हे स्वतः रजेवर निघून गेले आणि ती जे स सरकारकडून जी रक्कम आलेली होती ती वापस गेली. अशा या बेजबाबदार बेडर बी डी ओला त्वरित निलंबित करण्यात यावे अशी संपूर्ण जनतेची मागणी आहे. धन्यवाद.
लोकांच्या न्यायहक्कासाठी लोकप्रतिनिधी निवडल्या जाते, त्यामध्ये लो लोकसभा खासदार असो किंवा आमदार असो, यांचं यांचं प्रथम कर्तव्य लोकांच्या न्यायहक्कासाठी लढणं आहे. परंतु जर लोकप्रतिनिधी या अशा नागरिकांच्या क- समस्येकडे लक्ष देत नसेल तर त्या लोकप्रतिनिधीचं काय काम असं आज बोलल्या जात आहेत. खरं आजच्या या आंदोलनामध्ये शेतकरी बांधव आहेत, घरकुल लाभार्थी आहेत, यांना न्याय मिळेल का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावने सर, प्रवीण सारखं Chudamani News Portal.